मित्रांनो, जय महाराष्ट्र. अमोल कीर्तीकर यांच्या स्वरूपाने उद्धव ठाकरेंना मिळणार 10वा खासदार. नेमका कसा? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. शिंदेंना याही ठिकाणी बसणार पुन्हा एकदा मोठा फटका. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. आपल्या सर्वांनाच माहीत आहे, मुंबई उत्तर पश्चिमची ही निवडणूक अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर यांच्या विरोधामध्ये. ह्या निवडणुकीमध्ये मतमोजणीच्या वेळी 3 वेळा मतमोजणी करून देखील अमोल कीर्तीकर यांचा विजय झाला होता आणि अमोल कीर्तीकर यांना 2400 मतांनी विजय घोषित देखील केले होते. मात्र आता उलटीनंतर गणित फिरली आणि रवींद्र वायकर यांनी पुन्हा मतमोजणीची मागणी केली. फेर मतमोजणीच्या वेळेस देखील अमोल कीर्तीकर 2 वेळा जिंकून आल्याचं दिसून आलं होतं, परंतु त्यानंतर मात्र तिसऱ्या फेरीमध्ये साधारणतः पोस्टल मतांच्या मागणीमध्ये अमोल कीर्तीकर यांना पाठीमागे यावं लागलं आणि रवींद्र वायकर यांना 47 मतं जास्त पडली. यावेळेस अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी पराभव असं निवडणूक आयोगाने जाहीर केलं. यावेळेस आता मात्र सध्या अमोल कीर्तीकर यांनी ज्या भागामध्ये मतमोजणी चालू होती त्या रूमचे सर्व CCTV कॅमेरे आता मागवले आहेत. संपूर्ण रेकॉर्ड मागून आता सर्वोच्च न्यायालयामध्ये या लढतीला थेट अमोल कीर्तीकर आव्हान देणार आहेत. त्यामुळे ही 10वी जागा उद्धव ठाकरेंकडे येणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. अमोल कीर्तीकर यांचा विजय मित्रांनो व्हावा का? ते विजय आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा.